नमस्कार. मी Ravi Dongare, psychological parenting coach in mastermind trainer, या व्हिडिओ संदेशमध्ये आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, देशामध्ये दिवसेंदिवस आत्महत्याचं प्रमाण हे खूप वाढत आहे, है ना? आपण जर टीव्हीचे न्यूज चॅनल बघितलं किंवा वर्तमान पत्र आपण जर उघडून बघितलं तर ह्या बातम्या आपल्याला दिसतात. रोज कुठं ना कुठं आत्महत्या होत आहेत. सिनेस्टार, डायरेक्टर पासनं हे आपण बघतोय, आश्चर्य वाटतंय. खूप मोठमोठे श्रीमंत लोक सुद्धा आत्महत्या करतायत. मित्र हो, हा आकडा खूप वाढत आहे. तर ह्या समस्या अशा का उद्भवतात आणि हे असं का होतंय, यावरती मी तुम्हाला योग्य उपाय सांगणार आहे ह्या व्हिडिओ संदेशमध्ये. यास मित्रांनो, आपण जर का मला पहिल्यांदा ऐकत असाल तर ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला तर याला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, शेअर करा. ओके, जेणेकरून तुमच्या माध्यमातून त्यांना पण चांगला फायदा मिळेल. तर मित्र हो, तुम्हाला सांगतोय, मागील वीस वर्षापासून मी देशामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये व्याख्यान देत आलेला आहे, सेमिनार्स, वर्कशॉप देत आलेला आहे. या काळामध्ये मी दोन लाखपेक्षा अधिक विद्यार्थी पालकांशी संवाद केलेला आहे. वेगवेगळ्या समस्या मी सॉर्ट आउट केलेल्या आहेत, त्यांचं समाधान केलेलं आहे. आज माझ्याकडे असंख्य पालक संपर्क करतात, कोणी कॉलिंग, कोणी व्हॉट्सअप कॉल करतात, कोणी व्हॉट्सअप मेसेज करतात, फेसबुकवर मला फॉलो करतात, कारण की त्यांचं मी समाधान करत आहे. मित्र हो, ह्या तीन वर्षापासून म्हणजे प्रामुख्याने कोरोनाच्या काळापासून आत्महत्याचं प्रमाण खूप वाढत आहे. याला कारण आहे आपली ही बदलती जीवनशैली. खूप हे धडपडतं काळ आहे मित्र हो. स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन ही खूप वाढत चाललंय. मानसिक आजार इतका वाढत आहे, याला कारण म्हणजे बरेच काही कारण आहेत. प्रत्येकाच्या आत्महत्या मागे कारण हे वेगवेगळं असतं. आणि आज बघाल तर जो मोठा आकडा आहे हा विद्यार्थ्यांचा आहे. देशामध्ये तुम्ही बघाल तर जसं राजस्थान कोटा शहर आहे, या कोटा शहरामध्ये वेगवेगळ्या राज्यातून विद्यार्थी ही नीटची तयारी करत जातात, कोणी I I टीची. तर त्या कोटामध्ये इतक्या शैक्षणिक वातावरणामध्ये वावरणारे एज्युकेटेड विद्यार्थी बघा, त्यांच्या आत्महत्या किती मोठ्या आत्महत्या आतापर्यंत झालेल्या आहेत आणि समोर पण होऊ शकतात. मित्रांनो, कोणी अभ्यास होत नाही म्हणून, तर कोणी पालकांनी, आताच परवाला न्यूजपेपर आलं, एका पालकांनी आपल्या मुलीला सोड तिथं सोडलं त्यांच्या हॉस्टेलला मुलींच्या आणि घरी परतले. त्यांचं राज्य मला वाटतं बिहार असलं पाहिजे, बिहार समथिंग. तर सायंकाळ रात्रीला त्यांनी जेव्हा कॉल केलं तर तिचा संवाद झाला नाही आणि इन्क्वायरी केलं असता आत्महत्या. मित्रांनो, ह्या समस्या खूप वाढत आहेत. यावरती सोल्युशन म्हणजे पालकांनी सुद्धा अपेक्षा थोडा कमी केल्या पाहिजे. मुलांमध्ये काय टॅलेंट आहे, त्यांचं इंटरनल टॅलेंट काय आहे हे शोधलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांना करिअर मार्गदर्शन केलं पाहिजे. येस फ्रेंड्स, तरच ते मुलांमध्ये काय समाधान राहील आणि त्यांचा मार्ग हा एक सुखरूप बनेल. एकाला डॉक्टर बनायचं नसेल आणि आपण त्याला जर जबरदस्त डॉक्टर बनवतो म्हटलं तर काय होईल, त्या पालकाचा पैसा वेस्ट होईल आणि तो पैसा वेस्ट झाला की मग मुलावरती स्ट्रेस वाढतं. पालकांच्या अपेक्षा भंग झाल्यामुळे मग मुलगा काय आत्महत्या, नैराश्यातून आत्महत्या करतात, है ना. तर मित्र हो, असे काही प्रकरण होत आहेत की क्षुल्लक कारणामुळे आत्महत्या. काही लोक आजारामुळे आत्महत्या करतात, सतत त्यांना त्रास होत असतो.
प्रेमभंगातून मोठ्या प्रमाणामध्ये एक आत्महत्या होत आहेत. आज मुलांचा संवाद हा कमी होत चालला आहे. व्हर्च्युअल संवाद चाललाय. मित्रांनो, फिजिकली संवाद होणं फार गरजेचं आहे. आज घरातले मेंबर सुद्धा आपलं मन मोकळं करून संवाद करत नाही, म्हणून ह्या समस्या वाढत आहेत. तर मोबाईलचा वापर हा योग्यरित्या केला पाहिजे. मोबाईलमधनं जास्त स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन वाढत आहे. आपण डिजिटलमध्ये जे काही मनोरंजन शोधतोय त्यातून आपलं जे काही समाधान, शांती देणारं डोपामाइन नावाचं लिक्विड, जे सेरोटोनिन नावाचं लिक्विड आहे, हे कमी होत चाललंय. म्हणून हा स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन खूप वाढत आहे. तर मित्रांनो, यासाठी बरेच काही उपाय असतात. काही तज्ज्ञ असतात, कोच असतात, एक्सपर्ट असतात, डॉक्टर असतात, यांचा सल्ला घेतला पाहिजे. जे काही घाबरटपणा आहे हा दूर केला पाहिजे. जिथपर्यंत आपण एक्सपर्ट्स पर्यंत शेअर करणार नाही तिथपर्यंत ह्या समस्या सॉल्व्ह होत नाही. बिलकुल स्ट्रेस फ्री, डिप्रेशन फ्री जीवन जगलं पाहिजे. जीवन हे एकदाच मिळतं. आत्महत्या म्हणजे हे काही सोल्युशन नाही आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला असे सिम्पटम आढळले किंवा नैराश्य तुम्हाला वाटत असेल, यातून बाहेर निघण्याचा तुम्ही जर मार्ग शोधत असाल किंवा या समाजामध्ये तुमच्या परिवारामध्ये कुणी स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशनमध्ये जर असतील तर नक्कीच तुम्ही मला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, माझा व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक पण दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकताय. मित्रांनो, मी असं वेगवेगळ्या समस्या घेऊन असं काउन्सिलिंग करतो, वेगवेगळी मी थेरपी देतोय. ई एफ टी माझी थेरपी आहे, हिप्नोथेरपी आहे, वेगवेगळं मेडिटेशन आहे, अशा काही वेगवेगळ्या एक्सरसाइज आहेत, असं आणि वेगवेगळं मोटिवेशन आहे. याच्या माध्यमातून मी ट्रान्सफॉर्म करतोय आणि ह्या स्ट्रेस, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशनमधनं मी बाहेर काढत असतो. बोलण्यापेक्षा जास्त मी कृतीवर काम करतोय, त्यामुळे इथं मी जास्त काही तुम्हाला सांगत नाही. नक्कीच मला हेल्प करणं आवडतंय, मीडिएटर बनणं आवडतंय. मॅक्झिमम लोकांना, जास्तीत जास्त लोकांना माझ्यापासून हेल्प होईल हाच माझा उद्देश आहे. आणि याच उद्देशामधनं मी हा बिलकुल सरळ साधा व्हिडिओ कुठलीही एडिटिंग न करता म्हणजे मी बनवत आहे. आणि माझा हाच एक इंटेन्शन आहे की लोकांपर्यंत मदत केली पाहिजे आणि ह्या मदतीतून लोकांचा जर कुणाचा जर प्राण वाचत असेल तर त्यासारखा कुठला आनंद नाही, समाधान नाही. आजपर्यंत मी बऱ्याच मित्रांचे प्राण वाचवलेले आहेत, त्यांना मी डिप्रेशनमधून बाहेर काढलेलं आहे. आज ते माझे जीवलग मित्रासारखे वागतात, अगदी मन मोकळेपणानं माझ्याशी संवाद करतात. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ व्हॅल्युएबल वाटत असेल तर आपल्या ज्या काही मित्रांना तुम्ही पोहोचू शकाल त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवा. ओके, मोठ्यांचा नेहमी आशीर्वाद घ्या आणि छोट्यांवरती सतत प्रेमाचा वर्षाव करत राहा. आणि आता आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.